शंभर टक्के लोन करून देऊ मित्रांनो, तुम्हाला पाहिजे असेल तर. सात महिने जुना अशोक लेलँडचा बडा दोस्त आहे. एम एस तेरामध्ये मेगा एक्सेल आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण तुमच्यासाठी मालवाहतूक गाड्यांचा स्टॉक आणलेला आहे. तर बघू शकता, परमिट गाडी पण आहे ह्या व्हिडिओमध्ये. टाटा इंट्रा सात महिन्याचा बडा दोस्त आहे मित्रांनो. दोन हजार तेवीसची इंट्रा आहे. अशोक लेलँड ते आठ आठ ते नऊ राहणार आहे. दोन हजार तेवीसची पिकअप पण आहे. तर लास्टपर्यंत राहा, तुम्हाला सगळ्या हे किमती आणि व्हिडिओ दाखवतो, तर लास्टपर्यंत राहा. आणि आपल्या अकाउंटला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो या व्हिडिओ, कुणाला लागते मालवाहतूक गाड्यांचा स्टॉक. तर मित्रांनो, पहिली गाडी आपली इथे दोन हजार चौदाची टाटा एस आहे डायकॉरमध्ये. फक्त दोन लाख दहा हजार किंमत सांगतोय आपण. दोन हजार चौदाची गाडी एम एच बारा पासिंगमध्ये, कुणाला पुण्यातलं पासिंग लागतं मित्रांनो, त्यांच्यासाठी आणलेली गाडी बघू शकते. एकदम ए वन कंडिशनमध्ये तुम्हाला चारी टायरचे बटन भेटून जाईल तुम्हाला. आतनं आतनं बघू शकता मित्रांनो, आतनं सुद्धा एक नंबर आहे. तुम्ही टायरची कंडिशन बघा, बॉडीची कंडिशन दाखवतो मित्रांनो. बॉडी बघू शकता, एक नंबर आहे गाडी. गाडी तुम्हाला मित्रांनो श्री गणेश मोटर्समध्ये बघायला भेटेल. बॉडीची कंडिशन बघा, ताडपत्री पण भेटून जाईल तुम्हाला. गाडी श्री गणेश मोटर्समध्ये अवेलेबल आहे. गाडी घ्यायची असेल तर लवकर व्हिजिट करा. बाकी स्क्रीनवर नंबर देतो, त्यावर संपर्क करा लवकर. टाटा एस डायकॉर आहे, फक्त दोन लाख दहा हजारला सोडायची गाडी. ती पण तुम्ही सांगा यूट्यूबवरनं आले, तुम्हाला जागे अजून दहा हजार रुपयाचा डिस्काउंट भेटून जाईल. बाकी मित्रांनो, दुसरी गाडी आपल्या इथे दोन हजार अठराची गाडी, अठराची नोव्हेंबरमधली गाडी, अशोक लेलँडचा दोस्त आहे. एम एच अकरा पासिंगमध्ये, साताऱ्याचं पासिंग आहे मित्रांनो. बी एस फोर गाडी. गाडीची बॉडीची कंडिशन बघा तुम्ही, एक नंबर आहे गाडीची कंडिशन. तुम्ही बाकी बघू शकता, गाडी श्री गणेश मोटर्समध्ये अवेलेबल बघायला भेट बघायची असेल तर सातारा पासिंगमध्ये दोन हजार अठराची नोव्हेंबरमधली. प्राईस सांगते फक्त साडेपाच लाख रुपये, ते पण नक्की आपल्या फॉलोसाठी निगोशिएबल करून देऊ. बाकी तुम्ही आतनं बघू शकता मित्रांनो, गाडी एकदम ए वन कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो, तुम्हाला कमीत कमी रनिंगमध्ये भेटून जाईल ती. तुम्हाला मागणं बॉडीची कंडिशन दाखवतो. मागणं बघू शकता मित्रांनो, आपण प्लेट मारली तुमच्यासाठी गाडीचा. बॉडीची कंडिशन बघू शकता, बॉडी एक नंबर आहे मित्रांनो. तुम्हाला जर कुठं लावायची असेल, लोकल लोकल वापरायची असेल तर गाडी एक नंबर आहे ही. गाडी घ्यायची असेल तर स्क्रीनवर नंबर देतो, त्या लवकर संपर्क करा. पुणे हडपसर शिवारवाडी आपला पत्ता राहणार आहे श्री गणेश मोटर्सला, लवकर व्हिजिट करा मित्रांनो.
बाकी मित्रांनो, दुसरी गाडी दोन हजार पंधराची गाडी टाटा एसमध्ये एच टी गाडी बघू शकता. गाडी ही पण एक नंबरमध्ये गाडी टाटा एस छोटा हत्तीमध्ये भेटेल. कुणाला बी एस फोरमध्ये लागते मित्रांनो, गावाकडे वापरायची त्यांना बी एस फोरमध्ये वापरायला लागते, तर त्यांच्यासाठी आणलेली दोन हजार पंधराची गाडी. आपण प्राईस सांगतोय फक्त दोन लाख नव्वद हजार रुपये, ते पण निगोशिएबल करून द्या आपल्या फॉलोअरसाठी. तुम्ही सांगा यूट्यूबवर आले व्हिडिओ बघून, तुम्हाला नक्की आपल्या ह्या प्राईजमध्ये कमी जास्त करून देतात सर. तुम्ही बघू शकता आत नाही मित्रांनो, गाडी एक नंबर आहे मित्रांनो. रनिंगसुद्धा एकदम कमीत कमी वापरलेली आहे. गाडी घ्यायची असेल तर स्क्रीनवर नंबर देतो, तेव्हा लवकर संपर्क करा. आणि डिस्क्रिप्शनमध्ये पत्ता दिला आहे श्री गणेश मोटर्सचा, तेव्हा आपण बघून तुम्ही विजिट करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला ही गाडी आवडली असेल तर लवकर विजिट करा आपल्या ऑफिसला, पुणे हडपसर शिवाडी आपला पत्ता राहणार आहे. तुम्हाला मित्रांनो या किमतीत देणार कोणच किमतीत देणार नाही, फक्त दोन लाख ऐंशी हजार रुपयात देऊ तुम्हाला ही गाडी. चारही टायर तुम्हाला मित्रांनो चाळीस ते पन्नास टक्के भेटून जाईल. तुम्ही बॉडीची कंडिशन बघा कशी आहे, बॉडीची कंडिशन एक नंबर आहे. एम एस तेरा पासिंग आहे सोलापूरला. बाकी तुम्ही मागणं बघू शकता. त्यासाठी तुम्हाला तुमच्यासाठी मित्रांनो आपण प्लेट मारलेली बॉडीला. कशी बॉडीची कंडिशन आवडली असेल तर स्क्रीनवर नंबर देतो, तेव्हा संपर्क करा. बाकी तुम्ही कमेंटमध्ये सांगा कशी वाटली ही गाडी. बघू शकता मित्रांनो, गाडी एक नंबर आहे ही दोन हजार पंधराची. बाकी मित्रांनो, ही दुसरी गाडी एम एच बावीसमध्ये खास परभणीकरांसाठी आणलेली ही श्री गणेश मोटर्सनी. दोन हजार एकोणीसची ऑगस्टमधली गाडी. गाडी बघू शकता मित्रांनो, फक्त अडीच लाख किंमत सांगतोय आपण, पण लास्ट तुमच्यासाठी दोन लाख तीस हजारला देऊ गाडी. एम एच बावीसमध्ये परभणीचं पासिंग आहे. लाल परी म्हणतात मित्रांनो त्याला, लाल कलर आहे गाडीचा. तुम्ही चारही टायरची कंडिशन बघू शकता. तुम्हाला बॉडीची कंडिशन दाखवतो मित्रांनो, बॉडीची एक नंबर कंडिशन आहे. तुम्ही गाडीची कंडिशन बघा बॉडीतली, सगळं कंपनी कलर बिलर सगळं कंपनी राहणार आहे. एम एच बावीस आहे. गाडी घ्यायची असेल तर श्री गणेश मोटर्समध्ये बघायला भेटेल. स्क्रीनवर नंबर देतो तेव्हा संपर्क करा काय इन्क्वायरी असेल तर. बाकी तुम्हाला इंट्रा दाखवतो मित्रांनो, इंट्रा पण आहे आपल्याकडं. दोन हजार तेवीसची इंट्रा आहे ही, दोन हजार तेवीस सप्टेंबर. गाडी एम एच चौदामध्ये पिंपरी चिंचवडचं. नवीन किमतीपेक्षा दीड ते दोन लाख रुपयाने डिस्काउंट देणार आहे. ही दोन हजार तेवीसची पिकअप आहे मित्रांनो. गाडी बघू शकता, फक्त सात लाख पंचवीस हजार तुम्हाला देऊ गाडी. गाडीची रनिंगसुद्धा कमीत कमी वापरलेली. तुम्हाला मित्रांनो नवीन घेतली तर बॉडी बांधायला खर्च लागतो, पण आपल्या इथे तुम्हाला खर्च लागणारच नाही. आपण बॉडी बांधून देऊ तुम्हाला एम एच चौदा पासिंगमध्ये. तुम्हाला आतनं दाखवतो.
आतनं बघू शकता मित्रांनो कशी गाडी. कमेंटमध्ये बघा, आवडली असेल तर कमेंट करा मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली गाडी. मित्रांनो, ह्या गाडीचं रनिंग फक्त पंचेचाळीस हजार चालली. गाडी एक नंबरमध्ये, एम एच चौदा पासिंगमध्ये, चारही टायर कंपनीचे आहेत मित्रांनो. अजून तुम्हाला घ्यायची असेल तर लवकर स्क्रीनवर नंबर देतो, त्यावर संपर्क करा. सात लाख पन्नास हजार किंमत सांगतोय आपण, पण तुमच्यासाठी फक्त सात लाख पंचवीस हजारात देऊ गाडी. ती पण अजून दहा हजार कमी करून देऊ तुमच्या आपल्या यूट्यूबरसाठी. तर बाकी दुसरी गाडी दोन हजार अठराची कोणाला लागते मित्रांनो, अठराची सुप्रो लागते बी एस फोरमध्ये, तर त्यांच्यासाठी आणलेली ही ही गाडी बघू शकता. बॉडी पण बांधलेली मित्रांनो त्याला. एम एच झिरो नऊमध्ये पासिंग आहे कोल्हापूरचं. दोन हजार अठराची मेमधली गाडी. गाडीची प्राईस सांगते फक्त तीन लाख पंचवीस हजार रुपये, साडेतीन लाख किंमत आहे मित्रांनो. लोन करायचं तर पूर्ण महाराष्ट्रात लोन करून देऊ तुम्हाला. कुठं पण लोन करायचं असेल तरी लोन करून देऊ, अख्ख्या महाराष्ट्रात लोन करून भेटेल श्री गणेश मोटर्समध्ये. तुम्ही टायरची कंडिशन बघा मित्रांनो. टायर आपण नवीन टाकलेत आत्ता, मागचे चारही टायर नवीन टाकलेत. दोन हजार अठराची सुप्रो आहे. तुम्हाला गाडी घ्यायची असेल तर स्क्रीनवर नंबर देतो, त्यावर लवकर संपर्क करा, नाहीतर ऑफिसला व्हिजिट करा मित्रांनो. आपला पत्ता राहणार आहे पुणे हडपसर शिवारवाडी बस डेपोच्या समोर श्री गणेश मोटर्स. बाकी मित्रांनो, तुम्हाला सांगितलेलं व्हिडिओमध्ये पहिल्यांदा की सात महिने जुनी अशोक लेलँडचा बडा दोस्त पण आणलेला आहे. तरी हा सात महिने जुना दोन हजार चोवीसचा फेब्रुवारीमधला एम एच चौदा पासिंगमध्ये पिंपरी चिंचवड दोन हजार चोवीसचा मित्रांनो. नवीन किमतीपेक्षा ना अडीच ते तीन लाख रुपयांनी डिस्काउंट देऊ तुम्हाला. फक्त दहा हजार रनिंगमध्ये भेटून जाईल. चार टायर बटन आहे मित्रांनो, बघू शकता. फक्त दहा हजार रनिंग आहे. तुम्हाला बॉडी पण बांधलेली, तुम्हाला आतनं दाखवतो. आतनं बघू शकता मित्रांनो, एक नंबर कंडिशनमध्ये गाडी, एक नंबर आहे. अशोक लेलँडचा बडा दोस्त. गाडी घ्यायची असेल तर स्क्रीनवर नंबर देतो, त्यावर संपर्क करा. पुणे हडपसर शिवारवाडी आपला पत्ता राहणार आहे, पण लवकर व्हिजिट करा. टायरची कंडिशन बघू शकता मित्रांनो, ए वन कंडिशनमध्ये आहे गाडीच्या टायरची कंडिशन. गाडी घ्यायची असेल तर लवकर स्क्रीनवर नंबर देतो, त्यावर संपर्क करा. बाकी पुढचा स्टॉक मित्रांनो इंट्रा हे बाकी दोस्त राहिलेत का जेव्हा आणू आपण महिंद्रा जेतो पण सांगणार आहे. त्यामुळे आपल्या अकाउंटला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो.